गर्जा रायगड साद संवाद वृत्तवाहिनीत आपले सहर्ष स्वागत. तर चला पाहूया आजच्या ताज्या घडामोडी. पेण एज्युकेशन सोसायटीच्या प्राथमिक शाळेत जेई लसीकरण मोहीम. महाराष्ट्र राज्य आरोग्य विभागाच्या वतीने मेंदूज्वरसारख्या आजारावर प्रतिबंध म्हणून जेई जपानी एन्सेफलायटिस लसीकरण मोहीम 2025 राबवण्यात येत असून, या अनुषंगाने जिल्हा आरोग्य अधिकारी यांच्या सूचनेनुसार उपजिल्हा रुग्णालय पेणच्या वतीने विविध शाळांमध्ये ही मोहीम राबविण्यात आली. यावेळी 1 ते 5 वयोगटातील विद्यार्थ्यांना ही लस देण्यात आली. पेण एज्युकेशन सोसायटीच्या प्राथमिक शाळेत मुख्याध्यापक लेखा ठाकूर यांच्या उपस्थितीत या लसीकरण मोहिमेस प्रारंभ करण्यात आला. यावेळी शिक्षक सुषमा साखरे, धनाजी घरत, रुपाली जांभले, मिलिंद वारगुडे आदी शिक्षक उपस्थित होते. यावेळी पहिली ते चौथीमधील एकूण 662 विद्यार्थ्यांना ही लस देण्यात आली. उपजिल्हा रुग्णालयाच्या वतीने परिचारिका श्रुती चंदने, मनीषा ढाकवळ, शेरॉन यांनी विद्यार्थ्यांना लस देऊन या मोहिमेत सहभाग घेतला. अशाच ताज्या घडामोडी पाहण्यासाठी गर्जा रायगड साद संवाद या वृत्तवाहिनीला सबस्क्राईब करा. धन्यवाद.